रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण गणेश चतुर्थी विशेष गणेश भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती साऱ्या जगामध्ये. सुख दुःखाचा विघ्न हरता, मायेचा तू झरा रे. दीन जनाचा भक्त जनाचा तूच जगे आसरा रे. मूर्ती ठसली हृदयामध्ये, धन्य झाले जीवनामध्ये. मूर्ती ठसली हृदयामध्ये, धन्य झाले जीवनामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती साऱ्या जगामध्ये. शंख चक्री हाती शोभतो, पीतांबर भर जरी रे. दास भाविक एकत्र जमुनी रात्र करू साजरी रे. आनंद लुटती भजनामध्ये, तौ भक्ताच्या पूजनामध्ये. आनंद लुटती भजनामध्ये, तौ भक्ताच्या पूजनामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती साऱ्या जगामध्ये. शाणे सर्व नर नारी, नाम तुझे अडविती रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती नित्यमुखी घोळती रे. लागे पूजे सेवेमध्ये सदा संसारामध्ये. लागे पूजा सेवेमध्ये सदा संसारामध्ये.
गणपती मूर्ती तुझी झळकती साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती साऱ्या जगामध्ये.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.